खुनाच्या प्रयत्नातील फरार आरोपीला अटक. गुन्हे शाखा युनिट 2ची यशस्वी कामगिरी. इंदिरानगर पोलीस ठाण्यात दाखल खुनाच्या प्रयत्नाच्या गुन्ह्यातील मुख्य आरोपी मयूर तांबे हा गेल्या 2 महिन्यांपासून फरार होता. फिर्यादीस रिक्षातून घरी जात असताना थांबवून जुन्या वादातून आरोपी व त्याच्या साथीदारांनी कोयत्याने हल्ला करून गंभीर जखमी केले होते. तसेच रिक्षाचे नुकसान व खिशातील रोख रक्कम जबरदस्तीने हिसकावून नेली होती. सदर आरोपी पळून जाऊन बाहेर राज्यात लपला होता. गुन्हे शाखा युनिट 2चे अधिकारी व कर्मचारी सतत त्याचा शोध घेत होते. अखेर गुप्त माहितीच्या आधारे साठेनगर वडाळागाव परिसरात सापळा रचून त्याला ताब्यात घेण्यात आले. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून पुढील कारवाईसाठी त्यास इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. दर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, प्रकाश बोडके, परमेश्वर दराडे, पोलीस अंमलदार तेजस मते, पोलीस नाईक सुनील खैरनार यांच्या पथकाने यशस्वीरित्या पार पाडली. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी नाशिक जिल्हा प्रतिनिधी स्वप्नील गायकवाड.